सज्जन हो, नमस्कार. आपण किती भाग्यवान आहोत. आमच्या भारतीय संस्कृतीमधले जे आदर्श आहेत, महापुरुष आहेत, असे इतर कोणत्याच संस्कृतीत नाही आहेत. जंगली, क्रूर, निर्दय अशा प्रकारचे आदर्श असणारे जे अनेक पंथ उपपंथ आहेत, सध्या वाढलेच जरा भरपूर, पण ते पंथ उपपंथच असल्यामुळे निर्मिती आणि क्षय या दोन्ही गोष्टी तशाच होणार. ज्याप्रमाणे घराला वाळवी लागली की त्याच्यावर वाळवीचं औषध टाकल्यानंतर हजारो लाखो वाळवीचे किडे संपून जातात, अगदी तद्वत हे जे निर्माण झालेले पंथ उपपंथ एकतर आपापसात भांडून किंवा त्यांच्यावर असा एखादा रामबाण पडला की ते नष्ट होतील. मुख्य प्रश्न बाहेरच्या शत्रूंचा नाहीच आहे. मुख्य प्रश्न आहे तो आतल्या शत्रूंचाच आहे. आणि आतल्या शत्रूंना हकलून लावायचं असेल तर प्रत्येक इंद्रियामध्ये राम आला पाहिजे आणि तो त्या विशिष्ट शक्तीने युक्त राम असला पाहिजे. घ्राणं पातु मखत्राता यावर आपण मागल्या भागात चिंतन केलं. घ्राणं पातु मखत्राता मुखम सौमित्री वत्सलः. मुखाला फार महत्व आहे. सौमित्री वत्सल काय वैशिष्ट्य या लक्ष्मणाचं? सौमित्री म्हणजे लक्ष्मण. प्रभू रामचंद्रांच्या बरोबर जो 14 वर्ष वनवासामध्ये ज्यांनी त्यांना साथ केली आहे, लक्ष्मण हा भगवान शेषाचा अवतार आहे. म्हणजे जो संपूर्ण पृथ्वीला आपल्या मस्तकावर उचलून घेऊन कायम आपले बाकीचे सगळे व्यवहार करतो.
केवढं मोठं व्यक्तिमत्व आहे हे. रामायणामध्ये लक्ष्मणाची जी एक विशिष्ट भूमिका आहे तिचा विचार करा. त्याचा अर्थच असा आहे की संयम आहे, मुखावर नियंत्रण असणं हा भाग इथे लक्ष्मणाकडून घेण्यासारखा आहे. किंबहुना लक्ष्मणाला समजावणारा, उतावीळ होणाऱ्या लक्ष्मणाला खरं काय आणि कसा वाग हे समजावणारा राम सौमित्री वत्सला. लक्ष्मणाबद्दल अत्यंत वात्सल्य भाव असणारा राम तो माझ्या मुखात येऊन बसू दे. प्रभू रामचंद्रांनी कुठलीही गोष्ट अट्टहासानी अक्रस्ताळेपणाने केलेली नाहीये. ते प्रत्येक गोष्ट समजावूनच सांगतात आणि त्याच पद्धतीने आमच्यात बदल घडवून आणतात. मग काय विशेष आहे या मुखाला तरी का महत्त्व दिलंय इतकं विशेष असं? तर माझ्या शरीरामध्ये माझ्या प्रत्येक अवयवाला एक एकच काम आहे. डोळे जरी दोन असले तरी पाहणं एक आहे, कान जरी दोन असले तरी ऐकणं एक आहे, नाकपुड्या जरी दोन असल्या तरी श्वास एक आहे, फुफ्फुसं दोन असली तरी कार्य एक आहे, किडन्या दोन असल्या तरी कार्य एक आहे. लक्षात ठेवा, पाय दोन असले तरी चालणं एक आहे, हात दोन असले तरी कर्म एक आहे. पण माझ्या शरीरामध्ये अवयव एक आहे आणि काम दोन आहेत. असं म्हणजे मुख आहे. हे मुख जे आहे ना, हे केव्हा काय बोलेल आणि केव्हा काय खाईल हे सांगता येत नाही. आमचे एक गुरुजी केशव भट्ट जोगळेकर उत्कृष्ट वक्ते होते, अतिशय अभ्यासू होते. ते मला नेहमी सांगायचे, विवेक, वक्त्यांनी काय बोलायचं हे ठरवण्यापेक्षा काय नाही बोलायचं याचा विचार आधी केला पाहिजे. आज आपण अनेक वक्त्यांची भाषणं ऐकतो, पुष्कळशी चांगलीच असतात, यात शंकाच नाही. पण कित्येक असेही वक्ते आहेत की जे नको बोलायला ते बोलतात. म्हणजे संयमाला फार महत्त्व आहे आणि ते महत्त्व आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे प्रभू रामचंद्रा, माझ्या मुखाच्या ठिकाणी येऊन तू मला संयम शिकव. कुठला तरी खमंग वास आला म्हणून का जी दिसतीये वस्तू ती रस्त्यावर असेल, कुणी कशी केलेली असेल, 4 दिवसापूर्वीचं तेल असेल, त्याच्यात तळलेली ती वस्तू असेल, करून ठेवल्यानंतर रस्त्यावरच्याच माशा त्याच्यावर येऊन बसत असतील. अनेक माणसं तिथं येऊन उष्ट माष्ट खाल्लेलं तेच हात त्या वस्तूंना लावत असतील. कुठल्याच प्रकारची शुद्धता पवित्रता त्या ठिकाणी नसेल आणि अशी वस्तू खाण्यासाठी माझं मन जर उतावीळ होत असेल तर त्यावेळी आठवण करायची आहे, मुखम सौमित्री वत्सला. लक्ष्मणाला वारंवार योग्य सल्ला देणारा प्रभू रामचंद्र, सौमित्री वत्सल असा जो आहे रामचंद्र, तो माझ्या मुखाच्या ठिकाणी येऊन बसू दे. सज्जन हो, लक्षात ठेवा, हे मुख हे अग्निकुंड आहे. आपलं मुख म्हणजे उदर भरण नोहे जाणीजे यज्ञकर्म, यज्ञकर्म करवून घेणार महान असं कुंड म्हणजे मुख आहे. या मुखामध्ये आपण आहुतीच घालायला पाहिजे. ती काही कचरा कुंडी नाहीये. कुठलीही वस्तू दिसेल ती फेका तोंडामध्ये. आजची परिस्थिती तशी आहे. माणसं प्रवासाला बाहेर पडतात, मग तो रेल्वेनी असू दे, एसटीनी असू दे, विमानानी असू दे, समोर चांगल्या वेशामध्ये कुणीतरी तुम्हाला आणून एखादी गोष्ट ऑफर केली, अहो ही घ्या चांगली आहे, आणि आम्ही ती वस्तू घेऊन आमच्या मुखामध्ये टाकतो आणि पुढे 10-15 दिवसाचं आजारपण आम्ही विकत घेतो.
म्हणून लक्षात ठेवा, माझ्या मुखामध्ये जर तो सौमित्री वत्सल येऊन बसला तर माझ्या ठिकाणी कितीही मोठी जबाबदारी पार पडण्याचं सामर्थ्य येईल. कारण शेषाने पृथ्वी उचललेली आहे आणि तो शेष म्हणजे लक्ष्मण आहे. त्याचं मला साह्य मिळू दे. मुखम सौमित्री वत्सला, माझ्या मुखामध्ये वक्तृत्व शक्ती येऊ दे. माझ्या मुखामध्ये भगवंताचं सदोदित नाम असू दे. माझ्या वाचेनी कधीच विपरीत गोष्टी घडू नये. तुकाराम महाराज म्हणतात ना, पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याविणा आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, अरे बधीर करोनी ठेवी देवा. आणि तुकाराम महाराज पुढे म्हणतात, अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. म्हणून लक्षात ठेवा, मुखम सौमित्री वत्सलः. आम्ही प्रवास करताना वेगवेगळी माणसं बरोबर असतात आणि ती सहज म्हणतात, अमुक हॉटेलात अमुक वस्तू चांगली मिळते, तमुक हॉटेलात तमुक गोष्टी चांगली मिळते. कधी त्या भटारखान्यात जाऊन पाहिलंय का हो? कधीतरी जाऊन पाहिलंय का कसल्या हातानी आणि कोणत्या पद्धतीने अन्न तयार केलं जात आहे? अरे, अन्न तयार करणारी माणसं नाकातही बोटं घालतायत, तोंडातही बोटं घालतायत आणि अन्न तयार करत असताना जवळजवळ उभे राहून एकमेकांशी इतक्या मोठ्यांदा हसत खिदळत बडबडत काम करतात की किती वेळा त्यांच्या तोंडातली थुंकी त्या सगळ्या अन्नपदार्थात पडत असेल. जरा विचार करून बघा, जरा.
म्हणून लक्षात येईल की आपल्या घरचं अन्न आणि आपल्या घरच्या माणसांनी बनवलेलं अन्न हे खायची सवय करून बघा, मग लक्षात येईल की अरे माझी वृत्ती कशी छान व्हायला लागली आहे, बदलायला लागली आहे. ज्या दिवसापासून बाहेरचं अन्न पोटात जायला लागलं, अपवित्र अन्न पोटात जायला लागलं, त्यावेळपासून या मुखाचा उकिरडा झाला आहे. आणि मग कुठं काय बोलावं, काय करावं, काय करू नये हेच समजेनासं होतं. म्हणून सज्जन हो, लक्षात ठेवा की मुखम सौमित्रिवत्सलः, तो राम सौमित्रिवत्सल माझ्या मुखामध्ये येऊन प्रविष्ट होऊ दे, तो त्याचं चैतन्य माझ्या मुखामध्ये सगळीकडे पसरू दे आणि या मुखातून चांगले शब्द येऊ देत, या मुखातून विपरीत गोष्टी यायला नकोत. पुढला भाग आणखीन वेगळा आहे, त्याचा आपण पुढच्या भागात विचार करूया. धन्यवाद.